दातदुखीपासून लगेच आराम हवा असेल तर पेरूची पानं चावावीत अथवा पेरूच्या पानांची पानं पाण्यात उकळून त्या पाण्याने चूळ भरावी. यामुळे तुमची दातदुखी तर बंद होतेच, पण त्याचबरोबर हिरड्यामधील सूज आणि त्रास देखील बंद होतो. तुमच्या दातामध्ये दुखत असल्यास त्या ठिकाणी कच्च्या कांद्याचा तुकडा ठेवावा, त्यामुळे पटकन दातदुखी बंद होते. दातदुखीसाठी हिंगाचाही वापर अतिशय फायदेशीर ठरतो. त्यासाठी तुम्ही एक ग्लास पाणी घ्या, त्यामध्ये दोन चिमूटभर हिंग आणि चिमूटभर सैंधव घालून उकळून घ्या. पाणी कोमट झाल्यावर त्या पाण्याने तुम्ही चूळ भरा, त्यामुळे लगेच दातदुखी बंद होईल. दाताला कीड लागली असेल आणि त्यामुळे तुमचे दात दुखत असतील तर दोन चिमूट सैंधव मिठामध्ये तिळाचं तेल घालून ही पेस्ट कीड लागलेल्या दाताला लावा. असं केल्याने तुमच्या लागलेल्या दातातील वेग थांबतील. दातदुखीसाठी लसूण देखील एक चांगला उपाय आहे. लसणाची एक पाकळी दाताखाली दाबून ठेवावी, काही वेळातच कळ थांबेल. प्रत्येकाच्या घरात बटाटे असतातच. तुमच्या दातामध्ये दुखत असेल किंवा सूज आली असल्यास बटाट्याचे स्लाईस त्या भागावर दहा मिनिटे ठेवा, लगेच दुखणे बंद होईल. दातदुखीपासून सुटका होण्यासाठी तुम्ही टी बॅगचाही वापर करू शकता. गरम पाण्यात टी बॅग्स ठेवा आणि तुमच्या दातदुखीच्या ठिकाणी शेका, यामुळेही दुखणे कमी होईल. दातामध्ये खूप जास्त दुखत असेल तर वीस ते पंचवीस मिनिटपर्यंत बर्फ त्याच दातावर ठेवून शेका. असं केल्याने तुमचे दुखत असलेले दात लवकर कमी होईल. लिंबामध्ये जास्त प्रमाणात विटामिन सी असतं. दात दुखत असलेल्या ठिकाणी लिंबाचे थेंब लावल्याने लगेचच तुमचं दुखणं थांबेल. ब्रँडीचा देखील उपयोग केला जातो. कापसावर ब्रँडी घेऊन दुखणाऱ्या दातावर लावा, दुखणं कमी होईल. आणि दात दुखत असल्यास त्या ठिकाणी कापराचा चुरा भरा, किडासोबत दुखणंही कमी होईल. दातदुखीसाठी आलं देखील खूप उपयोगी आहे. जिथं दुखत असेल तुकडा दाबून धरा. या दरम्यान तोंडाला पाणी येईल, ते न गिळता थुंकत राहा, त्यामुळे दातदुखी दहा ते पंधरा मिनिटातच बंद होईल. लवंग ठेचून त्या लिंबाचा रस घालून दुखणाऱ्या दातावर दोन तीन वेळा लावल्यासही दुखण्यापासून सुटका होईल. तसेच कडुलिंबाची चार पाच पाने चावा, त्यामुळेही तुमचा त्रास कमी होईल. ही माहिती ऐकल्याबद्दल धन्यवाद.